नमस्कार मित्रांनो, नमस्कार मैत्रिणींनो, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर आज मस्त असं आपल्याला शेवायाचं उपीट बनवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी शेवाया घेतलेल्या आहेत. हे गव्हाच्या शेवया आहेत, एकदम बारीक अशा आहेत आणि ह्या आपल्याला तुपात छान असं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे बघा तुम्ही. तर चला थोडंसं वेगळं काहीतरी विषयावर चर्चा आपली. मुलांसाठी पौष्टिक आहे, मॅगी वगैरे बनवून देण्यापेक्षा हे आहे शेवायचं उपीट. हे मॅगी टाईपच आपण बनवायचं, मॅगी मसाला वगैरे टाकून, आणि खूप टेस्टी आणि खूप छान बनलं होतं. तुम्ही बघू शकताय मस्त असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये फोडणी द्यायची आहे. एक त्याच ते कढईमध्ये, ज्या कढईत आपण शेवाया भाजल्या त्या कढईमधले शेवाया काढून घेतल्या ताटात. आता त्यामध्ये आपल्याला मोहरी, जिरे, कढीपत्ता, मोहरी जिरे टाकायचे आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची, कांदा वगैरे टाकायचं आहे. ऑप्शन आहे, तुम्ही शेंगदाणे वगैरे पण टाकू शकताय. आमचे मुलं शेंगदाणे खात नाहीत, त्यामुळं मला काही शेंगदाणे टाकता आलं नाही. तर तुम्ही बघू शकताय मी इथं मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान कडकडू द्यायची आणि लागणारं साहित्य म्हणजे मीडियम साईजचे 2 कांदे, 1 टोमॅटो आणि हिरवी मिरची घेतलेली आहेत. हिरवी मिरची कमीत कमी 10 ते 12 घेतलेले आहेत. थोडं झमझमीत असं छान बनवा म्हटलं, तोंडाला काहीतरी वेगळी चव. आणि आता पावसाळ्याचे पाऊस चालू आहे आणि मस्त असं काहीतरी खाण्याचा बेत म्हटलं तर गरम गरम काहीतरी असं वेगळं चमचमीत खावं असं वाटलं की पटकन ही रेसिपी होणारी आहे. तर आता ही मोहरी छान तडतडू द्यायची आहे. आता मुलांची शाळा चालू होईल, जोपर्यंत मुलं घरी आहेत तोपर्यंत आपलं म्हटलं की वेगवेगळं काहीतरी करून घालायचं, कारण एकदा शाळा चालू झाली मुलांची की रोज आपलं त्यांच्या डब्याला भाजी पोळीच द्यावं लागते आणि नाश्ता काय खाण्यात येत नाही, भाजी पोळी हेच खाऊन जाते. आता आपण इथं जिरे कढीपत्ता टाकलेला आहे, हिरवी मिरची टाकली की लगेच कांदा पण टाकलेला आहे. छान असं एकजीव होईपर्यंत, कांदा थोडं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्त लालसर करायचं नाही. मी नेहमी सांगते तुम्हाला की कांदा मी अर्धा कच्चाच भाजते, कारण दाताखाली कर कर असा आवाज येताना थोडासा छान लागतो कांदा, त्यामुळं अगदी लाल होऊ द्यायचं नाही. तर इथं कांदा आपला परतून होत आहे. संपले मुलांचे 2 महिन्याचे सुट्टीचे दिवस आणि खूप असा वैताग दिला होता मुलांनी 2 महिने की काही विचारू नका. सुरुवातीचे तर स्टार्टिंगचे तर 15 दिवस लग्नातच गेले, त्यामुळं काय एवढं टेन्शन आलं नाही. पण नंतरचे जे 1.5 महिना आहे ते डोक्याला ताप झाला होता खूप असं हे, कारण घरी असल्यामुळं आरड ओरड, मोबाईल बघणं, TV बघणं, धिंगाणा घालणं. आणि आता नेहा पण होती, नेहासाठी पण हे उपीट बनवायचं होतं, पण नेहा गेली आता. म्हटलं चला आपण बनवून खाऊया.
नेहाला पण उपीट आवडत नाही आणि मुलांना पण हे शेवायचं उपीट आवडत नाही. माझ्या तर मुलाला रव्याचा सुद्धा उपमा आवडत नाही. तर त्याच्यासाठी म्हटलं आज बघ तरी तू शेवायचं उपीट थोडंसं टेस्ट करून. कसं तरी जीवावर त्यांनी थोडंसं उपीट खाल्लेलं आहे याच्यामधलं. पण याच्यामध्ये आपण टमॅटो आता टाकलेले आहे आणि रवा छान असा शेवाया छान भाजून घेतल्यामुळं आज काय होतंय मला बोलायचं काही सुचत नाही. अर्ध्याच उपीट आहे. <laughs> सकाळची रेसिपी आहे, दुपारी डाउनलोड करून टाकत आहे, त्यामुळं बोलायला काही हे होई नाही. चहा प्यायचं तलब झालं आहे, टाईम झाला आहे, 5:15 झाले तिथं. म्हणलं चला आता व्हिडिओला एडिटिंग करावं, आवाज द्यावं म्हटलं, कारण 2-3 दिवस झालं, जवळजवळ मला वाटतं एक हप्ता झालं व्हिडिओ नाही आहे आपला. आता व्हिडिओ नाही आहे एक हप्ता झालं, कारण थोडंसं असं मनात काहीतरी टेन्शन आलं ना की मग व्हिडिओ काढायला इच्छा होत नाही. अहो आपलेच आपले आपल्याला सपोर्ट करत नाहीत, तसा प्रकार झालेला आहे. आता जाऊ दे, आपलेच होट आणि आपलेच दात, त्यामुळं काही बोलू शकत नाही मी. तर चला आता इथून पुढे व्हिडिओमध्ये आपले कोण नातेवाईक वगैरे दिसणार नाही आहेत, बहीण वगैरे कोण, कारण माझं रेसिपीचा आणि माझ्या मिस्टरांचा आणि मुलांचाच येणार आहे. कारण कमेंट करणारे लोक वाईट असतात, ते कमेंट करतात पण लोकांच्या घरात काडी लागते ना, तसा प्रकार होतो. त्यामुळं थोडंसं मन उदास झालं होतं. कारण कुणी पण असावे म्हणतेत ना, असं म्हटलेलंच आहे, निंदकाचे घर असावे शेजारी, तर तसाच प्रकार आहे. पुढं जाताना कुणालाही बघवत नाही. आणि आता बरंच काही हे झालेलं आहे, त्यामुळं म्हटलं आता कशाला पाय मागं घ्यावं. खरंच मनापासून आता व्हिडिओ काढायची इच्छा नव्हती, कारण मला कुणीतरी काहीतरी बोललं होतं. तुम्ही लोक जे आहेत ना बावळट लोक कोण आहेत ना, 2 जण कमेंट केलेली होती. एक होती ती सुनीता मासाळ आणि दुसरं कोण होतं फालतूक, त्याची ID नाही काय नाही, त्यांनी पण कमेंट केली होती. त्यांच्या घरात आया बहिणी नसतात का ते मला काय माहीतच नाही आहे, त्यामुळं लोकांच्या ह्याला कमेंट करते. तर तुम्ही बघू शकता आता इथं आपण शेवायाच्या उपीटामध्ये कांदा टोमॅटो छान असा तळून घेतला. त्यानंतर हळद टाकलेली आहे आणि कोथिंबीर मी अशीच टाकले, वरून टाकायची होती पण आता म्हटलं चला वेगळं, मला काय कळलंच नाही, मी पटकन असं कोथिंबीर पण टाकून दिली. आणि तेलात कोथिंबीर पण छान भाजली जाते आणि वरून पण छान लागते. मी अशीच कोथिंबीर टाकलेली आहे. तर आता हे छान आहे ना आपल्याला, आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जे कांदा हळद वगैरे आपण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. शेवायाला सगळ्या कांदा टोमॅटोचं सगळं मिक्स झालं पाहिजे.
हे मिक्स होईपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, चांगलं एकसारखं परतत राहायचं आहे ह्याला. त्यानंतर ह्याच्यामध्ये थंड पाणी टाकायचं नाही, तर ह्याच्यामध्ये गरम करून पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय मी इथं गरम करून पाणी टाकलेलं आहे. कोण कोण भाजून करतं, कोण न भाजता पण करतं. न भाजून केलेलं कसं होतं, एकदम असं चिकदा होतो, मोकळा होत नाही. आणि आपण जर हे भाजून केलं तर हे थोडंसं मोकळं होतं आणि खायला पण जरा वेगळी टेस्ट लागते. आणि न खाणारे मुलं आवडीने खातात. माझ्यात तसंच झालं, न खाणारा मुलं आवडीने खाल्ले. माझ्या घरात उपीट शेवायचं कोणीही खात नाही. शेवायची खीर अजून खातील थोडीशी आवडीने, पण उपीट खात नाहीत. साहेब तर नव्हतेच, कारण साहेबांच्या टायमात होत नाही आहे सकाळी नाश्ता. मी पण सकाळी लवकर कामाला जाते आणि साहेब पण माझ्यानंतर जाते, त्यामुळं मग मला पण होत नाही आणि त्यांना पण होत नाही. तर मी अक्षरशः आल्यानंतर हे करते. तर आज आपण आपल्या घरी, म्हणजे आज म्हणजे आता शनिवार एक आठवडा झाला आपण यजमानपद घेतलेलं आहे. स्वामींना मी माझ्या घरी घेतलेलं आहे. तर तुम्हाला स्वामींचे व्हिडिओ येतील आता इथून. तर तुम्ही बघा हे उपीट किती छान झालेलं आहे शेवायचं. हे मोकळं झालं ना, त्यामुळंच म्हणते की भाजून घेतल्यानंतर एकदम मोकळं होतं. आणि आपण न भाजता केलं की ते चिकदा होतं, असा म्हणजे चिकटून बसतो, जसं उपमा होतो तशा प्रकारे, थोडं पण मोकळा होत नाही. तर म्हटलं भाजूनच करूया, कारण याच्या आधी एक वेळेस मी केला होता, आई आली होती त्यामुळे आई होती सगळ्या रात्रीची मुक्कामाला. आणि सकाळी नाश्त्याला आईला आणि मला उपीट बनवलं होतं हे शेवायाचंच. आणि हे शेवाया विकत घेतल्या होत्या मी. ह्या शेवाया 100 रुपये किलो आहेत आणि गव्हाच्या शेवाया खूप छान आहेत घरगुती. आणि इथं शेजारीच विकत आहेत, त्यांच्याकडनं विकत घेतलेल्या ह्या शेवाया होत्या, खूप टेस्टी लागल्या ह्या. आणि ह्या 1 किलो आणलेल्या संपत पण आल्या आता, कारण बऱ्याच वेळा 2-3दा उपीट झालं आणि 2-3दा खीर पण झाली आणि संपत आलेलं आहे आता. परत अजून आणायचं, कारण चांगल्या झाल्या होत्या ह्या शेवाया. मी त्यांना म्हटलं होतं मला जर चांगल्या वाटल्या तर मी नेक्स्ट टाईम दुसऱ्या वेळेस पण घेईन अजून एखादं किलो. पण हे खरं पहिल्याच वेळेस 1 किलो पूर्ण संपले, सारखं खाण्यात यायला लागलं. आणि असं शिजवून पण आपण खातो ना, दूध तूप साखर टाकून नुसतं पाण्यात उकळत्या पाण्यात पण शेवाया टाकून ते पण छान लागतं. आणि आता स्वामींना घेतलं तर रोज काहीतरी गोड गोड नैवेद्याला दाखवायचं असतं. तर 2-3 दिवस झालं मी स्वामींसाठी नैवेद्य केलेलं किंवा स्वामींचं फोटो वगैरे काढलेला आहे, व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत, पण मला टाकायचं खरंच इच्छा झाली नाही. कारण बाहेरच्यांनी तर टोकलं टोकलं आणि आपल्या घरातल्यांनी पण टोकलं की कशाला तू व्हिडिओमध्ये टाकायचं आणि कशाला घ्यायचं, असं जीवाला वाईट वाटलं मला. खरं ते बोलणारे बोलून जातेत, पण त्यात आता लोकं नावं ठेवले त्याला मी तरी काय करणार आहे.
तर याच्या पुढं कुणाचे म्हणजे कुणाचं असं तुम्हाला व्हिडिओमध्ये कुणाला घेणार नाही माझे नातेवाईक. तर चला गरम गरम शेवायचं उपीट रेडी आहे आपलं, खायला या. कारण मन नाराज झाल्यामुळे इच्छा नाही वाटली की आपण काहीतरी करावं आणि खावं. आणि हे साहेबांसाठी सकाळी भाजीला खिसून बटाटे म्हणजे साल काढून खिसले होते आणि त्याचं थोडंसं खिसून भाजी केली होती, तरी पण खूप छान झाली. तेलात आपल्याला बटाटे खिसून घ्यायचे पहिले तर साल काढून, आणि त्यानंतर आपल्याला कढई घ्यायची, कढईमध्ये जिरे टाकायचे आणि नंतर हिरवी मिरची टाकायची वाटलेली आणि खिसलेलं बटाट्याचं पाणी काढून हे बटाटे टाकायचं आणि कूट आणि शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरतं मीठ टाकून हे बटाटे परतून घेतलं होतं. तर तुम्ही आज नाश्त्याला बघा, हे कांबळे आजीने आमच्या मेथीची भाजी आणि चपाती आणली होती नाश्त्याला आणि मी इथं बटाट्याचं हे केलेलं होतं, बटाटे खिसून भाजी केली होती आणि शेवायचं उपीट. तर शेवायचं उपीट एवढं छान झालं होतं आणि ही मेथीची भाजी आणि चपाती पण तर तुम्ही बघू शकताय. ताट रेडी आहे. चला बघताय का, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि परत कृपया करून असे कमेंट करू नका जेणेकरून लोकांच्या घरात काडी लागल. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, असेच नवीन नवीन व्हिडिओ परत येणार आहे. कारण इच्छा नसताना मी मनापासून ह्यावेळेस तयार झाले नाही, कारण मी एक आठवडा झाले व्हिडिओ टाकले नाही. मला एक आठवड्यापूर्वीच कुणी तर टोकलं होतं की तू कशाला व्हिडिओ काढायचा आणि कशाला घ्यायचं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, राहिलेलं बाकीचं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू. श्री गुरुदेव सगळ्यांना. आणि मस्त असं शेवायचं उपीट खायला ह्या, हे पौष्टिक आहे, तुमचे पण मुलं न आवडणारे आवडीने खातील. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. श्री गुरुदेव परत एकदा.